नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी आसिफ खान यांची रिपोर्ट. आनंदाची बातमी. दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी बुलढाणा येथे मलकापूर शहराचे जानेमाने हाजी रईस खान जमादार यांना मलकापूर शहराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ यांचे आदेशावरून ॲडव्होकेट गणेशरावजी पाटील, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीस यांचे हस्ते हाजी रईस खान जमादार यांची नियुक्ती मलकापूर शहर अध्यक्षपदी प्रदान करण्यात आली. हार्दिक अभिनंदन. पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. मलकापूर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने हाजी रईस जमादार यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या.